अध्यक्षपदाच्या प्रहारचे उमेदवार सौभाग्यवती सारिका अनिलराव पिंपळे निघाल्या ना बापा प्रचाराले. यावेळेस लागलं ना आरक्षण, माणसं राहिले घरी आणि बायाच्या हातात बायाच्या हातात येणाऱ्या सत्ता सारी, त्याच्यानं बायाच्या हातात जे सत्ता येणाऱ्या सत्तेसाठी बायाच निघाल्या प्रचाराले. माणसाचा प्रचार थांबला आता. आता बाया घरोघरी जाऊन त्याच्या प्रचाराचं साहित्य घेऊन हातात त्याचे हस्तफलक, ते आपले पॉम्पलेट वगैरे फिरून आल्या. अं, सारिका तयार ताई, Gavran ninety स्वागत आहे. आता पुऱ्या दोन्ही शहरात फिरून राहिले, काय म्हणते लोकांचा प्रतिसाद बापा?
भरपूर चांगला आहे.
हा.
ब- लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि लोकांचा विकासाकडेच कल आहे.
हा. हा.
लोकांचं एकच म्हणणं आहे की आ- आमचे आमदार समजा बच्चूभाऊ होते तोपर्यंत विकास व्यवस्थित होता आणि त्यांचा ते जेव्हापासून हे झालेले आहेत तर तेव्हापासून आमचा विकास रुकला आहे.
हा. हम्म. म्हणजे तुमचं असं डायरेक्ट म्हणणं आहे की जसे बच्चूभाऊ पडले, नवीन आमदार आले, त्यापासून विकास थांबलाय.
विकास थांबलेला आहे, खुटलेला आहे आणि त्या विकासाला चालना मिळण्यासाठी आमचं सगळ्या जनतेला माझं एकच आहे की विकासाला महत्व द्या, आ- विकासालाच निवडून द्या.
हा. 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 बरं, आज तुम्ही पुऱ्या म्हणजे शहरात दोन्ही इकडे पुऱ्या गलोग बावनपुऱ्यात ना म्हणते अचलपुरा निरा फिरता फिरता वज्र वाकी होऊन राहिले असतील. मला एक सांगा, काय काय लोकांच्या अडचणी ऐकायला येऊन राहिल्या? न- नाल्या, रस्ते, खांबे असं काही?
लोकांच्या अडचणी त्याच आहे, रस्ते नाही, नाल्या नाही, हे नाही आहे.
हम्म. हम्म.
पण रस्ते नाल्यापेक्षा आपल्याला शैक्षणिककडे जास्त कल द्यावा लागेल, आरोग्याकडे द्यावं लागेल आणि आरोग्याबरोबर उपजीविकेकडे पण कल द्यावा लागेल.
व्हेरी गुड. हा. अरे बापरे, म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि पोट पाण्याचा धंदा, उपजीविका. मला एक सांगा, शिक्षणाबद्दल तुम्ही बोलल्या तर खरी, काय राजो या खाजगी शाळेवाले निरा गच्चीच दाबून राहिले ना, हे याला पोट्याला धुता येत नाही, त्याची वीस वीस हजार रुपये फी आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं राहील सांगा मला.
त्याच्यावर हेच आहे की आपल्या ज्या नगर परिषदच्या शाळा आहे, ज्या आपण जिल्हा परिषद नगर परिषद शाळा आहे, तिथे आपल्याला ते सुधारणा करावंच लागेल.
हम्म. हा. हा. कशी सुधारणा करावी लागेल?
कारण की सुधारणा हेच आपल्याला जे नवीन टेक्नॉलॉजी आहे त्या आणावं लागेल त्याच्यासाठी.
हा, तंत्रज्ञान. हम्म.
आणि गरीब माणूस एवढ्या मोठ्या शाळेत टाकू शकत नाही, त्याला आपल्या नगर परिषदच्या शाळेत, नगर परिषदच्या शाळेतून कोणी डॉक्टर होऊ नाही शकत का?
हा. नाही, आपण त्यातच शिकलो आहे.
आपण त्यातूनच शिकून आलेलो आहोत, आपण त्यातूनच मोठे झालेलो आहोत, आम्ही तिथेच शिकलेलो आहोत, जिल्हा परिषदमध्येच शिकलेलो आहोत आम्ही पण.
हा. हम्म. हा.
पण आपल्याला त्याचाच विकास करावा लागेल. तिथे जे नाही आहे ते आपल्याला सुविधा आणेल.
मग हम्म. आज ताई तुम्ही शिक्षणाची गोष्ट केली, सारेच जण जवळपास जिल्हा परिषद नगर परिषदवालेच आपण लोक. तुम्हाला असं काय वाटतं की आपल्या नगर परिषद शाळा सुधारल्या पाहिजे? बाय एक मुकेरीपुरा, एक सुलतानपुरा, एक त्याच्यानंतर विदर्भ मिळाचीपुरा, तीन शाळा जर सोडल्या ना, नगर परिषद शाळेची वज्जर कंडिशन बेकार आहे. तर तुम्हाला असं काय वाटते की आपल्या नगर परिषदेच्या शाळा चांगल्या पद्धतीनं अजून पुढे जातील बा?
याच्यासाठी झालं पाहिजे, कारण की प्रत्येक जण माणूस मोठ्या शाळेत मुलांना नाही टाकू शकत.
हा.
आपण जर तिथं सुविधा आणल्या तर सगळ्यांनाच वाटेल की नाही, आपण या नगर परिषद शाळेत आपला विद्यार्थी पाठ आपला मुलगा पाठवला पाहिजे, आपली मुलगी पाठवली पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणून त्याच्यात सुधारणा करणं जरूर आहे. कारण गरीब माणूस, साधारण माणूस, गरीब माणूस मोठे मोठे देऊ नाही शकत. आता प्रायव्हेट शाळांच्या फी भरपूर झालेल्या आहे, कुठे पंधरा आहे तर कुठे वीस आहे तर कुठे पन्नास आहे, अशा फी वाढलेल्या आहे.
हम्म. हम्म.
आपण जर तिथून चांगल्या सुधारणा आणल्या तर आप साधारण जनतेला, आपल्या गरीब जनतेला देता येईल.
हम्म.
आणि आमचा नेता हा गरिबांचाच नेता आहे.
खरी गोष्ट आहे तुमची की बा जे आपल्या लेकरेला देता येईल लयच फी आहेत ना पन्नास पन्नास. मी आता पहिले शब्द वापरला, हातही करून दाखवला. दुसरा प्रश्न, तुमचं आरोग्य, आरोग्याच्या दृष्टीनं तुम्हाला काय करता येईल असं तुम्हाला वाटते?
आरोग्याच्या दृष्टीने आपल्या आता उपजिल्हा रुग्णालय आहे, तिथे आपण सुविधा आणू शकतो स्त्रियांसाठी.
हा. हम्म.
तशा तर भाऊंनी आणलेल्याच आहे, पण आपण अजून त्याला काहीतरी हे करू शकतो, नवीन आणू शकतो.
हम्म. हम्म.
कारण की मोठे मोठे दवाखाने आहे आणि मोठ्या मोठ्या दवाखान्यात आता आपलं काही गरीब राहतात बिचारे, जाऊ नाही शकत, तर त्यांच्यासाठी आपल्याला तिथे आरोग्याची सुधारणा आणायची आहे.
हम्म. हा.
आहे सुधारणा, पण आपल्याला अजून त्याच्यात भर घालू.
हम्म. हम्म.
नुसतं आहे त्याच्यावर नाही सोडू आपण, त्याला अजून भर घालू आपण त्याच्यात.
म्हणजे आहे त्याच्यात आणखीन भर काढू. एक तुम्ही प्रश्न सांगितला उपजीविकेचा, म्हणजे सैन्याच्या पोटात अनाजच नसलं युद्ध कसं केलं. उपजीविकेसाठी तुम्हाला काय वाटते, काय करता येईल आपल्याला?
उपजीविकेसाठी आता गट गटाच्या बाया आहे, गट चालवतात, त्यांच्यासाठी नगर परिषद मधून आपल्याला जे मिळतात सुविधा त्या आपण आणू, तेच करणार आहे.
हो. हो. हा. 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 आता तुम्ही एक सांगितलं उपजीविका, शेवटी तर बाई काय या विषयावर बोलेल. तुम्ही एक प्रश्न सांगितला महिला बचत गट, आणि आता नगर परिषद यावेळेस शंभर टक्के महिलेचा राज येणार आहे. समजा जर उद्या सौभाग्यवती पिंपळे नगराध्यक्ष झाला, अनिल भाऊ पुढे पुढे करतील का सौभाग्यवती ताई आमच्या पुढे राहतील?
नाही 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 मी राहील. मी जेव्हा नगरसेविका होती तेव्हाही ते यायची नाही, मीच स्वतः हे करायची.
हा. हा. हम्म.
आणि आता नगराध्यक्ष झाल्यावर त्या ते कसे काय करणार आहे? काही आपल्या हातात आहे, प्रतिनिधित्व म्हणून मला निवडून दिलेलं आहे.
हा. हा.
नगराध्यक्ष म्हणजे हे जुळ्या शहरातलं प्रतिनिधित्व आहे, नगरसेविका म्हणजे हे वार्डातलं प्रतिनिधित्व आहे.
हम्म.
मग याच्यामुळे ते कशाला पुढं पुढं करतील?
हम्म.
मग मीच करणार आहे, याचं प्रतिनिधित्व मीच करणार आहे.
ह्या होत्या ह्या होत्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती सारिका अनिलराव पिंपळे. प्रचारासाठी सध्या त्या सुलतानपुरा सुलतानपुरा कायचा बाबा हा जे माळवेसपुरा, अरे बावनपुरे आहेत ना, किती पुरेचे नाव लक्षात ठेवू, पुरा फिरू पुरे फिरू फिरू मी पुरा थंडागार झालो. तर ह्या ज्या महिला भगिनी आहेत सध्या प्रचारासाठी प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन आपल्या चिन्हाचा, आपल्या पक्षाचा, आपल्या विचाराचा या ठिकाणी प्रचार करत आहेत. जसे बच्चूभाऊ पडले तसा शहराचा विकास कुठला असंही त्यांना बोलताना एक टोमणा मारणार आहे मारला आहे. म्हणजे येणारी निवडणूक आणि काय मजा येऊन आली बाबा. आपा विशेष म्हणजे गोष्ट अशी झाली आहे की बायाले यावेळेस आरक्षण असल्यानं माणसाचे वज्जर वाक्य आहेत, त्याच्यानं वाक्य माणसाची नाही बायाच्या आहेत, बायालेच प्रचाराने फिरायला फिरायला लागणार. म्हणजे तुम्हाला जर सत्ता पाहिजे असेल तर तुम्हाला स्वतः लोकांच्या दारापर्यंत जाऊन लोकईले मतदान मागा लागणार आहे. विशेष साऱ्या सारी बातमी Gavran ninety वर. कसा काय वाटला इंटरव्ह्यू नक्की कॉमेंट्स करून कळवा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी.
जय श्रीकृष्ण फॅशन, सदर बाजार.